धान्य वितरण व्यवस्थेच्या ई पॉस मशीनमधील एन आय सी सर्व्हर तात्काळ दुरुस्ती करण्याची प्रवीण रायभोळे यांची मागणी. परभणी जिल्ह्यातील वितरण व्यवस्थेबाबत रास्तभाव दुकानातून शासनाने उपलब्ध करून दिलेले गहू, तांदूळ, साखर, साडी, तेल, पिशवी, डाळी रास्तभाव दुकानातून जनतेला वितरित केल्या जातात. <clears throat> परंतु दुकानदाराकडील ई पॉस मशीनमधील एन आय सी सर्व्हर सतत डाऊन होत असल्यामुळे लाभार्थ्यांचे आधार व्हेरिफिकेशन व बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन करून त्यांना धान्य वितरण केले जाते. त्यातच अडचण येत असल्यामुळे या मशीनमधील एन आय सी सर्व्हर सतत डाऊन असल्या होत आहे व ही अडचण तात्काळ दुरुस्त करण्यात यावी आणि गोरगरीब जनतेला धान्य पुरविण्यासाठी शासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालावं, अशी मागणी जिल्हा पुर राशन रास्तभाव दुकानदार संघटनेचे जिल्हा सचिव प्रवीण रायभोळे यांनी जिल्हाधिकारी करणार असल्याची माहिती आमच्या चॅनलशी बोलताना दिली. चारचाकी वाहनाच्या धडकेत दुचाकीवरील एकजण जागीच ठार. गंगाखेड रोडवरील उमरी फाटा येथे अपघात घडला. एक जण जखमी, एक जागेवरच ठार. <clears throat> सविस्तर वृत्त असे की, परभणी रस्त्यावर भरधाव वेगातील चारचाकी वाहन दुचाकीला पाठीमागून जोराचा धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला आहे. ही घटना काल बावीस जुलै रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास गंगाखेड परभणी रोडवर उमरी फाटा येथे घडली असून अपघातानंतर चारचाकी वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. अपघाताविषयी माहिती पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की, नरहरी राजाभाऊ जाधव वय पन्नास वर्षे, राहणार शेळगाव, तालुका सोनपेठ असे मयत व्यक्तीचे नाव असेल, तर कमलाकर गणपतराव काळे <clears throat> वय पंचवीस वर्षे, राहणार शेळगाव हे जखमी झाले आहेत. सदरील दोघे दुचाकीवरून परभणीकड परभणीवरून गंगाखेड रस्त्याने जात असताना पाठीमागून चारचाकी वाहनाने धडक दिल्याने हा अपघात घडला असल्याची माहिती ग्रामीण पोलीस ठाण्याला पोलीस निरीक्षक विक्रम हराळे, पोलीस उपनिरीक्षक. एक व्यक्ती एक झाड अभियानामार्फत एक झाड देऊन आणि एक झाड लावून वाढदिवस साजरा. दिव्यांग फाउंडेशनच्या कडून एक नवीन उपक्रम.
गंगाखेड तालुक्यातील एक व्यक्ती एक झाड अभियानांतर्गत अंतर्गत केक न कापता पत्रकार गंगाधर कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राहुल गायकवाड, मनोज सुरवसे, सुशीलकुमार कांदे, सुशील नांदे सुशीलकुमार नांदे, पत्रकार राजू मुंडे, आरोग्य कर्मचारी अनिस अनिल भालेराव यांच्या यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम.